किल्ले रायगडावर गड स्वच्छतेमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप, पत्रकार मनोज खांबे 21 जून रोजी करणार आमरण उपोषण. छत्रपती शिवाजी महाराज यांचा नुकताच 6 जून रोजी शिवराज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर पार पडला, तर तिथीनुसार 20 जून रोजी साजरा होणार आहे. छत्रपतींच्या राज्याभिषेक सोहळ्याला हजारोंच्या संख्येने शिवभक्त किल्ले रायगडावर येत असतात. 2 दिवस किल्ले रायगड शिवभक्तांनी गजबजला जातो. याच शिवभक्तांच्या सोयीसाठी रायगडावर प्रशासनामार्फत सोयी सुविधा देण्यासाठी, त्याचप्रमाणे गड साफ करण्यासाठी प्रशासन लाखो रुपये खर्च करत असतात. यावर्षी 6 जून रोजी रायगड किल्ला सफाई आणि शौचालय उभारणीसाठी प्रशासनामार्फत 61 लाखांचा ठेका देण्यात आला. मात्र गड साफसफाई या अनेक सामाजिक संघटना करत असतात. मग प्रशासन गड साफसफाईवर इतका प्रचंड खर्च का करतो आणि तो नेमका कुठे जातो, असे अनेक प्रश्न पत्रकार मनोज खांबे यांनी उपस्थित केले. यात भ्रष्टाचार होत असताना असा संशय व्यक्त करत जर सामाजिक संस्था गड साफ करत असतील तर गड साफसफाईसाठी निम्म्याहून अधिक रक्कम प्रशासन का खर्च करताय? प्रशासनाने यातील रक्कम ही ठेकेदाराला न देता ती सामाजिक संघटना ज्या साफसफाई करतात त्यांना द्यावी अशी मागणी केली. प्रशासनाने ठेकेदारास रक्कम अदा केल्यास येत्या 21 जून रोजी आपण किल्ले रायगडाच्या पायथ्याशी आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर काही अधिकारी आणि ठेकेदार प्रचंड पैसा उकळण्याच्या तयारीत आहेत किंवा करीत असतात. नुकताच शिवराज्याभिषेक सोहळा तारखेप्रमाणे साजरा झाला, आता 20 तारखेला तिथीप्रमाणे होणार आहे आणि यासाठी शौचालय उभारणीवरती गडावर आणि स्वच्छतेसाठी सुमारे 61 लाख रुपयाचा ठेका ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने काढला आहे. पण यामध्ये शौचालय उभारणी सोडली तर स्वच्छता जी गडाची आहे ती गेली अनेक वर्ष राज्यभरातून आलेले सामाजिक संस्था ह्या करीत असतात. यावेळेलासुद्धा 6 तारखेचा शिवराज्याभिषेक सुरू झाला, संपल्यानंतर त्वरित सामाजिक संस्था गडावर दाखल झाल्या. त्यांनी हजारो टन कचरा उचलून गडाखाली आणला. पण मला माहिती मिळाल्यानंतर असं समजलं की यावर्षी हा गड स्वच्छता करण्यासाठी 61 लाख रुपयाचा ठेका देण्यात आला आहे. त्याच्यातला स्वच्छतागृह उभारण्यासाठीचा वेगळे पैसे असतील, पण 61 लाख रुपयामधले स्वच्छता करण्यासाठी किती लाख रुपये दिले याचा जरी त्यांनी आपल्याला सांगितलं नसलं अधिकाऱ्यांनी, तरी त्याच्यातील अर्धे अधिक पैसे हे गड स्वच्छतेसाठी दिले आहेत. पण गड मात्र सामाजिक संस्थांनी च्या लोकांनी स्वच्छ केला आहे. मग ह्या गड स्वच्छतेसाठी ठेकेदाराच्या घशामध्ये एवढे लाखो रुपये का का टाकतात आणि कोण टाकतं याची चौकशी झाली पाहिजे. आणि जर मी अशी मागणी केलेली आहे, मी तक्रार केलेली आहे ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडं तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडं, आणि माझी एकच मागणी राहणार आहे की हे गड स्वच्छतेसाठी जे पैसे आहेत ते पैसे ठेकेदाराला जर आपण अदा केलेत तर मी 21 जून रोजी गडाच्या पायथ्याला उपोषण करणार आहे.